बोला मित्रांनो. राम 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 भाऊ. <clears throat> आपले दादा पालेले राम राम भाऊ म्हणतात. राम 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 राम. काय चाललं? झालं का जेवण गिवण वगैरे? बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला भाऊ. काय नाही भाऊ, तुषार बदलायचे आणि हे करायचं भाऊ. बोला, काय चाललं तुमचं? काय म्हणता? तब्येत कशी भाऊ तुमची? टप्पा बदलायचा तुषारचा आणि मोटर चालू करायची भाऊ. बोला, काय चाललं मग बाकी? तब्येत कशी तुमची? बोला मित्रांनो. भाऊ जेवण नाही, आता जेवायचं आता. टप्पा बदलायचा आणि जेवायला जायचंय. बोला. तब्येत छान आहे. ओके ओके भाऊ. बोला, काय चाललं मग बाकी? लाईक करा ना भाऊ. दादा पा लाईक करा. एक नंबर लाईक केला. ओके ओके भाऊ. बोला, काय चाललं बाकी मग? बोला मित्रांनो, वरती तिघ जण आलेले. जेवण वगैरे झालं का? बोला, काय चाललं काय नाही?
बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो. काय करायला कोंबड्या? पाणी का? पाणी द्यायला चाललं काय चाल रे? तिथं लसण लावी काय? असं असं. घराकडे का जायचं? मी येतो मागून मग आता दर्शकाला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, जेवण झालं का तुमचं सगळ्यांचे? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? काय चालले कामं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चालू आहे कामं धंदे तुमचे? काय नाही सांगा.
बोला, जेवण झाले का सगळ्यांचे? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय झालं काम तुमचं सांगा. बोला सर्वांनी. बोला. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. बोला मित्रांनो. बोला मित्रांनो. बोला, कमेंट करा, लाईक करा.
काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही बोला. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द.